ठाकरे बंधूंमधील वाढत्या प्रेमाची भाजपला चिंता. राज उद्धव यांची एकत्र येण्याची इच्छा का? बावनकुळे राज ठाकरेंचा चहा केव्हा घेणार? महाराष्ट्राच्या राजकारणात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा फड रंगणार आहे. तत्पूर्वी राज्याच्या राजकारणात राज व उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य मनोमिलनामुळे मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. ठाकरे बंधूंच्या संभाव्य आघाडीमुळे भाजपच्या गोटात तीव्र अस्वस्थता पसरली आहे. त्यामुळेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी लवकरच राज ठाकरे यांच्या घरी चहापाण्याला जाण्याची भाषा करतायत. गतवर्षीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला सर्वाधिक फायदा झाला होता, तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना व अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसलाही उल्लेखनीय यश मिळालं होतं. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर प्रादेशिक पक्षांनी मराठी अस्मितेच्या मुद्द्याला हवा दिली आहे. यामुळे केंद्र व राज्यात सत्तेत असलेली भाजपा काळजीत पडली आहे. महायुती सरकारचे मंत्री छगन भुजबळ यांनीही ठाकरे व पवार कुटुंबानं लवकरात लवकर एकत्र येण्याची अपेक्षा व्यक्त करत त्यांची चिंता वाढवली आहे. हे विशेष. राज व उद्धव ठाकरे एकत्र येतील का? राज व उद्धव ठाकरे यांना मराठी मतांचं विभाजन नको आहे, त्यामुळे हे दोघे बंधू एकत्र येण्याची शक्यता बळावली आहे. राज ठाकरे यांनी नुकत्याच एका मुलाखतीत महाराष्ट्रातील पवार व ठाकरे ब्रँड संपवता येणार नसल्याचा दावा केला होता. त्यांच्या या विधानानं सर्वच अंगानं विश्लेषण झालं होतं. विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या या विधानाचं स्वागत केलं होतं. सूत्रांच्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आता कोणत्याही स्थितीत मराठी मतांचं विभाजन थांबवण्याच्या निर्णयापर्यंत आली आहे. कारण याच मराठी मतांच्या विभाजनामुळे विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट व मनसेला जबर झटका बसला होता. या निवडणुकीत उद्धव यांना अवघ्या वीस जागांवर समाधान मानावं लागलं, तर राज ठाकरे यांना भोपळाही फोडता आला नव्हता. विशेषतः त्यांचे पुत्र अमित ठाकरे यांनाही निवडून आणता आलं नव्हतं. भाजपचे गणित बिघडण्याची शक्यता. महाराष्ट्रातील घडामोडींवर बारकाईने लक्ष ठेवणाऱ्या विश्लेषकांच्या मते राज व उद्धव ठाकरे यांच्यातील वाढत्या प्रेमामुळे भाजपच्या गोटातील अस्वस्थता वाढणं स्वाभाविकच आहे.
कल्याणच्या एका पुलावरून अर्धवट कामावरून मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन लढतायत, आंदोलन करतायत. ही पुढची एकत्र येण्याची नांदी आहे का?
मी याच्यावर उत्तर बोललेलो आहे. की नांदीचं काय फरक पडणार? मी काय म्हणालो, वीस प्लस शून्य बरोबर किती? भाजप एकशे चौतीस आणि तिघांचे मिळून दोनशे आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांना पाठिंबा आहे. काय फरक पडत नाही.
कडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागलं लागून राहिलेलं पाहिजे.
काय लागू कशा?
मुंबई महानगरपालिका.
नाही नाही, ते उद्धव ठाकरे उबाठा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले, काय फरक पडत नाही. बा भाजप सहित जी काही युती किंवा आघाडी होईल ते जिंकणार, किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंकणार, कोणाचा काय फरक नाही. त्यामुळे काय तुमच्या यूट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही, ताकद वाढत नाही हो. लोकांना देशात देश कोणी सांभाळला, विकास देशाचा कोण करताय?
भाजपने शिवसेनेची दोन शकलं केली. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं नाव व निवडणूक चिन्ह हिसकावून घेतलं, पण त्यानंतरही भाजपला उद्धव ठाकरे यांना पूर्णपणे संपवता आलं नाही. पक्षाचं नाव व चिन्ह गेल्यानंतरही उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत आपल्या हिमतीवर नऊ खासदार निवडून आणून दाखवले. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना अपयश आलं, पण त्यानंतरच्या राजकीय घटनाक्रमात वेळोवेळी त्यांनी आपली ताकद दाखवून दिली. परिणामी महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही उद्धव ठाकरे यांची चलती असल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसेसोबत आघाडी केली तर आपल्या जागांमध्ये निश्चितच भर पडेल असं त्यांना वाटणं साहजिकच आहे. विश्लेषकांच्या मते मनसे व ठाकरे गटाने मिळून मुंबई महापालिकेची निवडणूक लढवली तर भाजपचे विजयाचे अंदाज हुकू शकतात. त्यामुळं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, आमदार आदित्य ठाकरे व अनिल परब यांनी राज ठाकरे यांना आघाडीसाठी बोलणी करण्यास सुरुवात करण्याचं आवाहन केलंय. या घटनाक्रमाच्या तोंडावर भाजपने महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदासाठी रवींद्र चव्हाण यांचं नाव पुढे केलंय. ते सध्या पक्षाचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आहेत. काय आहे बीएमसी राजकीय गणित? मुंबई महापालिका ही देशातील सर्वात श्रीमंत व मोठ्या बजेटची महापालिका आहे. बीएमसीची सदस्य संख्या दोनशे सत्तावीस इतकी आहे. एकशे चौदा हा बहुमताचा जादुई आकडा आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीत अविभाजित शिवसेनेला सर्वाधिक चौऱ्याऐंशी जागा मिळालेल्या होत्या, तर भाजपला ब्याऐंशी, काँग्रेसला एकतीस, राष्ट्रवादीला नऊ तर मनसेला सात जागा मिळालेल्या होत्या. याशिवाय समाजवादी पक्षाला सहा, एम I एमला दोन, अखिल भारतीय सेनेला एक व पाच जागांवर अपक्ष निवडून आले होते. उल्लेखनीय बाब म्हणजे तत्पूर्वीच्या निवडणुकीत राज ठाकरे यांच्या मनसेला तब्बल